पंतप्रधान मोदी हे जन्मानं ओबीसी नाहीत असं वक्तव्य राहुल गांधींनी केलं होतं. या वक्तव्यावरती राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष Hansraj Ahir यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
राहुल गांधींनी पूर्ण ओबीसी समाजाचा अपमान केलाय असं सुद्धा भावनात म्हणालात आपण.
स्पष्ट आहे की यामध्ये कोणत्याही जातीला जबरदस्तीनं ओबीसीमध्ये समाविष्ट करता येत नाही, की ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन जी आहे, जे पॅरामीटर्स आहे, त्यामध्ये इंदिरा साहनीच्या कोर्टाच्या केसमध्ये जो निर्णय दिला आहे सुप्रीम कोर्टाने किंवा मंडल आयोगाने दिलेला आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी त्याचं पालन करून कोणत्याही समाजाला, जातीला ओबीसीमध्ये घेण्यात येण्याचे सिस्टम आहे. त्यामध्ये कुठंच चूक झालेली नसताना हा आरोप लावणं चुकीचं होतं. म्हणून कुठंच प्रधानमंत्री मोदींचा यामध्ये हस्तक्षेप नाही आहे. त्या काळात ते विधायक नव्हते, आमदार नव्हते.
आताची आपण जी माफी मागायची अपेक्षा करताय राहुल गांधींकडनं, ती मोदींची का संपूर्ण ओबीसी समाजाची?
ओबीसी समाजाची माफी याकरता मागावी की यामध्ये ओबीसी वर्गाचा अपमान झालेला आहे. वाम मार्गानं, चुकीच्या मार्गानं कोणतीही जात ओबीसी प्रवर्गामध्ये आलेली नाही आहे. त्यांचा आरोप असा आहे की या इनडायरेक्ट ते म्हणाले की कोणालाही ते दबावाखाली घेऊ शकतात, असा त्याचा आरोप होता. वास्तविक तेव्हा प्रधानमंत्री आमदार.
आपण काही नोटीस वगैरे पाठवणार आहोत आयोगातर्फे?
आम्ही ते तपासून पाहत आहे की तक्रारी आल्या माझ्यापाशी, कोणी ओबीसी बंधू तक्रार करतील तर त्या तक्रारीनुसार मी त्या नोटीस देईन. जर सुमोटिव्ह काय करता येईल तेही आम्ही पाहू.
शेवटचा प्रश्न थोडासा वेगळा. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर इकडे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीत नेमका काय तोडगा निघतोय, अजूनही चर्चा चालूच आहे. जरांगे कदाचित पुन्हा एकदा उपोषणावर बसण्याचं सुद्धा म्हणतायत. नेमका तोडगा काय? ओबीसी मधला समावेश, कारण कुणबीच्या माध्यमातून ओबीसीचा मार्ग प्रशस्त होतो, तर हा नेमका कोंडी फुटली की नाही फुटली?
<laughs> हे काय राज्य सरकार आणि संबंधित आंदोलनकर्ता चर्चा चालू असल्यामुळं मी त्यामध्ये बोलणं मला उचित नाही आहे.
आपल्याकडे काही या संदर्भातल्या याचिका किंवा प्रार्थनापत्र सुद्धा देण्यात आली होती.
मला भेटून गेले राजेसाहेब, परंतु त्यांना मी म्हटलं की जोपर्यंत राज्य सरकारपासून यावर कारवाई चालू आहे तोपर्यंत मी यामध्ये काही बोलणार नाही, एवढं मी त्यांना म्हटलेलं आहे.
कॅमेरा पर्सन विकाससह प्रसन्न जोशी, Pudhari News, नवी दिल्ली.